तुम्ही जर म्हणले 5000 लोकच बसला बसा तर आमचे खानदानी अवलादे पाचच बसू, पण दुसऱ्या ग्राउंडवर सगळे मराठे बसू.
आझाद मैदानावर आंदोलनासाठी एक दिवसाची परवानगी आणि 5000 आंदोलकांच्या अटी शर्ती घालण्यात आल्या आहेत. मात्र हा मराठ्यांचा अपमान आहे असं म्हणत जरांगेंनी सरकारला खिंडीत गाठलंय. आता सरकारच्या नाकात दम आणण्यासाठी 5000चा फॉर्म्युला देत जरांगेंनी गनिमी काव्याची रणनीती आखली आहे.
ते 5000 येते, पुन्हा दुसरे 5000 जाते. थोडं संयमाने घ्या मराठ्यांचे पोरं. एक दिवस थोडं लेट, काही पुढं जाते, काही मागं थांबते. केलं जर तरचा विषय चाललाय.
मराठा आरक्षण मिळेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार करत महिन्याभराचा किराणा आणि साहित्य सोबत घेण्याचं आवाहन केलंय. मात्र आझाद मैदानावर आंदोलनासाठी एक दिवसाची परवानगी दिल्यानं जरांगेंनी थेट मुख्यमंत्री फडणवीस यांना जबाबदार धरलंय.
परवानगीचा खरा काय तो विषय, एक दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे, गोरगरीब मराठ्यांची ही चेष्टा आहे. एक दिवसात मग अंमलबजावणी करा, जाऊ दे, एक दिवसात अंमलबजावणी करून टाका, नाही तर आत्ताच करा ना. इथूनच गुलाबाचा ट्रका भरतो आम्ही शिवनेरी किल्ल्याहूनच. समाजाला मूर्ख बनवते ते, अपमान करतात माझ्या समाजाचा आणि माझा पण प्रत्येक वेळी जाणून बुजून. कारण मी मॅनेज नाही होत, पण मी हटत नाही फडणवीस साहेब. हे बघा, तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी मनोज जरांगे झेलणार, पण आता हटत नाही.
दुसरीकडे कबुतराच्या आंदोलनाला एक न्याय आणि जरांगेंना वेगळा न्याय का असा सवाल करून राऊतांनीही सरकारची कोंडी केली.
लोक जर कबुतरांसाठी आंदोलनं करू शकतात आणि सरकार त्यांना परवानगी देतं, तर मराठी माणसाला त्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे, मग ते कोणी असो.
आता जरांगे शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून चाकण, तळेगाव, लोणावळा, वाशी मार्गे येत आझाद मैदानावर उपोषण करणार आहेत. त्यामुळे परवानगीचा मुद्दा सरकारवरच शेकण्याची शक्यता असल्यानं सरकार त्यावर फेरविचार करणार की जरांगे मुंबईत पोहोचण्याआधीच आंदोलनावर तोडगा काढणार याचीच उत्सुकता आहे. माधव सावरगावेसह bureau report, Saam TV, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.